मुखेड येथील जिजाऊ ज्ञान मंदिर शाळेमध्ये हळदी कुंकू आनंद बाजाराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून हरिभक्त पारायण नामदेव महाराज दापकेकर उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी कैलास होनधरणे व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कैलास पाटील चांदोळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पत्रकार ज्ञानेश्वर डोईजड, मेहताब शेख, संचालक ज्ञानोबा जोगदंड, जगदीश जोगदंड व जगदीप जोगदंड हे उपस्थित होते. शाळेच्या वतीने निमंत्रित पाहुण्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या आनंद बाजारामध्ये लहान मुलांनी आपल्या खाद्यपदार्थांचे दुकानाचे स्टॉल उभे केले होते. झालेल्या व्यवसायातून मोठा नफा मिळाला, त्याचे आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर होते. यामधूनच त्यांना भविष्यामध्ये व्यवसाय करण्यासंबंधीचा अनुभव मिळाला, असंही ते म्हणत होते. या कार्यक्रमाला निमंत्रित पाहुणे, पत्रकार, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा News9 Marathi खास रिपोर्ट.
आज जिजाऊ ज्ञान मंदिर मुखेड या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांना आनंदी बाजार, ज्याला आपण खरी कमाई म्हणतो, हा उपक्रम या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या बाबतीत आयोजित करून विद्यार्थ्यांमध्ये उद्यमशीलतेचे, उद्योगशीलतेचे धडे रुजवण्यासाठी संस्थेने एक चांगला उल्लेखनीय उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्ही सर्व या स्टॉलला भेट दिलेली आहे. विद्यार्थी खूप आनंदाने सहभागी झालेले आहेत. त्याचं निर्मितीचं मूल्य काय आहे आणि नंतर बाजारचं मूल्य काय आहे, त्याचं हायजीन, स्वच्छता कशी पाळली पाहिजे आणि जास्तीत जास्त ग्राहक कसा खेचून आपल्याकडे घेतला पाहिजे, हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी धडे दिले जात आहेत. शिक्षणासोबतच उद्योगशीलतेचे संस्कार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं एक महत्त्वाचं कार्य ही संस्था करत आहे. 21व्या शतकाची आव्हानं समर्थपणे पेलू शकणारा विद्यार्थी निर्माण करायचा असेल तर केवळ शासकीय नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे व्हा असं ज्यावेळेस आपण म्हणतो, त्यावेळेस ही उद्योगशीलता विद्यार्थ्याच्या अंगी रुजवणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल किंवा आनंदी बाजार असेल आणि एक सुंदर कॅलेंडरचं उद्घाटन या उपक्रमशील शाळेमध्ये सगळ्या संस्थाचालक, त्यांचा सर्व स्टॉफ, मुख्याध्यापक यांनी हिरिरीने सहभाग घेऊन आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जिजाऊ ज्ञान मंदिर या सेमी इंग्रजी शाळेमध्ये आज हळदी कुंकू व आनंद नगरी या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय उत्कृष्टरित्या येथे केलेले आहे. आम्ही आता या आनंद नगरीचा स्वाद घेतला. वेगवेगळ्या फूड्स आम्ही टेस्ट केल्या. अतिशय सुंदर असा आनंद नगरीचा हा कार्यक्रम इथे सर्वांनी या कार्यक्रमाचा आपण आनंद घेतलो. या संस्थेने शैक्षणिक शिक्षणासोबतच व्यावसायिक ज्ञान मुलांना यावं यासाठी हा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल मी या संस्थाचालकाचे अभिनंदन करतो आणि थांबतो.
बाजार या कार्यक्रमाच्या औचित्य साधून या ठिकाणी विद्यार्थ्यांची खरी कमाई म्हणजे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावं आणि स्पर्धेच्या युगामध्ये शिक्षणाबरोबरच त्यांना व्यवहाराची कसोटी माहीत झाली तर नफा तोटा त्यांना माहीत झाला तर उद्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये नोकऱ्या जर मिळाल्या नाहीत तर ते स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभे राहू शकतात. म्हणून शिक्षणाबरोबरच त्यांना व्यावसायिक शिक्षणसुद्धा या माध्यमातून मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमाबरोबरच या ठिकाणी व्यावसायिक शिक्षण या कार्यक्रमातून मिळावं म्हणून आनंद बाजार या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेतलेला आहे.
आज आनंद बाजार आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या आनंद बाजारामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी कोणी सँडविच बनवलेलं आहे, कोणी गुलाबजामुन बनवलेलं आहे, तर एक सँडविच बनवलेली विद्यार्थिनी आपल्यापाशी आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे बनवलेलं आहे. तुझं नाव काय बेटा, पूर्ण सांगशील का?
परिणिती राजू गीते.
बरं बरं. हे सँडविच तू कोणी मिळून कोणी बनवले?
मम्मी आणि मी.
दोघांनी मिळून कशा पद्धतीने बनवलेलं आहे सँडविच?
पहिल्यांदा सुरू ना व्हेजिटेबल्स वगैरे घ्यायचं, त्यांना ब्रेड मध्ये टाकायचं, टोमॅटो सॉससोबत त्यांना तूप लावून भाजायचं, नंतर बनवायचं.
मग बनवण्यासाठी तुला किती वेळ लागलेला आहे हा?
बनवण्यासाठी अर्धा तास लागले.
अर्धा तास लागलेला आहे.
हो.
मग आता ह्या आनंद बाजारामध्ये आतापर्यंत किती सँडविच विकलेले आहेस आणि त्याची कमाई किती झालेली आहे?
आतापर्यंत मी 21 सँडविच विकलेले आहे आणि म्हणजे 210 रुपये झालेले आहेत. एक सँडविच 10 रुपयाला.
मग अशा प्रकारे तुझी चांगली खूप कमाई झालेली आहे, 210 रुपये म्हणजे.
हां.
याबद्दल काय वाटते तुला, 210 रुपये जमल्याबद्दल?
खूप आनंद होतो आहे.
हां,
नफा पण झालेला आहे.
त्याच्यामुळे छान वाटते का? एक व्यवसाय कसं करायचा यामधून तुला शिक्षण भेटलेलं आहे असं वाटते का तुला?
हो.
तू काय आणलेली आहेस?
तनुश्री राष्ट्रपाल सोनकांबळे.
काय बनवलेली आहेस तू?
गुलाबजामुन.
बरं बरं. कोणी बनवलेलं आहे?
मम्मी आणि मी.
मम्मी आणि बनवले. मग या आनंद बाजारामध्ये तुझे किती रुपयाची कमाई झालेली आहे?
140 रुपयाची.
140 रुपये. छान वाटते का 140 रुपये झाल्याबद्दल?
आनंद वाटतो.
आनंद वाटतोय का? मग अशाच प्रकारे पुढे काही करण्याचा व्यवसाय म्हणजे तुला अनुभव भेटलेला आहे असं म्हणायचं का?
हो.
चांगले, धन्यवाद.
मी सोहम संतोष कल्याण. मी जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल मुखेडमध्ये शिकतो. मी चौथीमध्ये शिकतो. मी आज वटाणे बनवलो आहे. वटाणे बनवताना माझी मामी आणि मी बनवलो आहे वटाणे. वटाण्यामध्ये म्हणजे आपले मिरचू, शेंगदाणे, लसूण, कांदे, कोथिंबीर, मिरच्या असे खूप सारे जण मिसळले आहे. मी आत्तापर्यंत 200-300 रुपयाचे विकलो आहे. माझ्याकडून खूप गिराईक झाला आहे. जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल खूप छान आहे स्कूल. आपण पण येऊ शकता या स्कूलमध्ये. खूप खूप कठीण नाही बनलो, पण त्याच्याहून जास्त पैसे मला मिळाले.